नमस्कार मित्रांनो, ए के CLASSES यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शब्दांच्या जातीमधील क्रियापद या टॉपिक बघणार आहोत. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपण पूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे मराठी व्याकरण या नावाने. तर आपला पहिला प्रश्न होणार आहे, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. तर कोणतं क्रियापद होईल हे? हे होणार आहे द्विकर्मक. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, बाळ एवढा लाडू खाऊन टाक या वाक्य वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. तर कोणतं होईल? संयुक्त क्रियापद. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, आई मुलांना हसविते या वाक्यातील हसविते हे क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? तर कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? हे प्रयोजक क्रियापद आहे मित्रांनो. पर्याय क उत्तर बरोबर होईल. बसला या शब्दाची जात कोणती? तर या शब्दाची जात आहे क्रियापद. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, मी बैलाला मारतो या वाक्यातील कर्म कोणते ते सांगा. तर कोणतं कर्म होईल? कर्म मारणारा कोण? मी या कर्ता होईल. मग कोणाला मारतो? बैलाला. तर काय होईल? कर्म बैलाला. पुढील प्रश्न, पुढील शब्दातून क्रियापद ओळखा. तर कोणतं क्रियापद आहे यामधील? लेखक. पर्याय उत्तर सॉरी लिहितो. पर्याय ड हे उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, मुले क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता आहे? संयुक्त क्रियापद. पर्याय अ उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. शिक्षक मुलांना अंकगणित शिकवतात. तर कोण शिकवते? शिक्षक मुलांना. तर उत्तर होईल शिक्षक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापद हे कोणत्या प्रकारचे आहे? तर कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? सकर्मक क्रियापद. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, डॅश डॅश म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियापद शब्द होय. तर काय? क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द होय. पर्याय ब उत्तर बरोबर. पुढील प्रश्न, मी घरी पोहोचण्यापूर्वी समजावले अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल? भावार्थ भावक तुर्क क्रियापद. भावक तुर्क क्रियापद. पर्याय ड. पुढील प्रश्न, सुज्ञास अधिक सांगणे न लगे या वाक्यातील न लगे हे क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? तर कोणत्या प्रकारचे आहे? अनियमित क्रियापद, पर्याय ड. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात परिचय क्रियापद वापरले आहे? तर कोणत्या वाक्यात वापरले आहे? पर्याय अ, धोंडूने अंगणवाडीला सॉरी अंग अंगणातील झाड पाडले. धोंडूने अंगणातील झाड पाडले, पर्याय अ उत्तर बरोबर. पुढील प्रश्न, धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून कोणते क्रियापद तयार होते? तर कोणते क्रियापद तयार होते? संयुक्त क्रियापद तयार होते मित्रांनो, पर्याय क. पुढील प्रश्न, खालीलपैकी शक्य क्रियापद असणारे वाक्य कोणते? तर शक्य क्रियापद असणारे वाक्य कोणते आहे? मला तिखट खवावते, पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म कोणते? तर प्रत्यक्ष कर्म कोणते आहे? गीता, पर्याय अ. पुढील प्रश्न, तिने भिकाऱ्याला पैसा दिला हे वाक्य क्रियापदाच्या कोणत्या प्रकारातील आहे? तर कोणत्या प्रकारातील आहे? द्विकर्मक या प्रकारातील, पर्याय क. पुढील प्रश्न, आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यातील किती कर्मे आहेत? तर किती कर्मे आहेत? दोन कर्मे आहेत, पर्याय ब. पुढील प्रश्न, सुधासाठी कालच विमलने काळा परकर शिवला वाक्यातील कर्ता सांगा. तर तर कर्ता कोण होईल? विमल, पर्याय ब. पुढील प्रश्न, आजारी माणसाला आता थोडे बसवते अधोरेखित शब्दाचे क्रियापद ओळखा. तर कोणते क्रियापद होईल हे? शक्य क्रियापद, पर्याय अ. पुढील प्रश्न, शेजारच्या विद्या काकूंच्या मुलाचे मला पुस्तक दिले या वाक्यातील कर्म ओळखा. तर या वाक्यातील कर्म होणार आहे पुस्तक, पर्याय क. पुढील प्रश्न, संयुक्त क्रियापद असणारे वाक्य कोणते? तर यामध्ये संयुक्त क्रियापद असणारे वाक्य कोणते आहे? मी गावाला जात आहे, पर्याय ड. पुढील प्रश्न, समजावले, मळमळते, उजाडते हे शब्द क्रियापदाच्या कोणत्या प्रकारातील आहे? तर कोणत्या प्रकारातील आहे? भावकृतक क्रियापदे. पुढील प्रश्न, त्याने आपली सर्व संपत्ती गरिबांना वाटून टाकली क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल? संयुक्त क्रियापद. पुढील प्रश्न, खालीलपैकी संयुक्त क्रियापद ओळखा. तर यामध्ये संयुक्त क्रियापद कोणते होणार आहे? मी तिखट खात नाही, पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. मला दूध खूप आवडते. तर कर्ता काय होणार आहे? दूध. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, ताई रोज ऑफिसला जाऊन येते या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर काय होणार आहे? धातू सॉरी कोणतं होणार आहे? येते. पर्याय ब. पुढील प्रश्न, बाळ एवढे दूध पिऊन जा या वाक्यातील पिऊन हे काय आहे? तर धातू साधित आहे. पर्याय अ. पुढील प्रश्न, बोलणारा ह्या शब्दातील मूळ धातू कोणता आहे? तर यामधील मूळ धातू आहे बोल. पर्याय अ. पुढील प्रश्न, त्याला थंडी वाजते ह्या वाक्यातील कर्ता कोण आहे? तर कर्ता आहे थंडी. पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील कर्ता शोधा. मी बेलाला मारले. तर कर्ता आहे मी. पुढील प्रश्न, आई मुलांना चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? प्रयोजक क्रियापद. पर्याय क. पुढील प्रश्न, वाक्यातील एखादी क्रिया घडण्यासाठी जर बाह्य घटक प्रेरित करीत असेल तर अशा क्रियापदास काय म्हणतात? तर काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद. पर्याय क. पुढील प्रश्न, क्रिया करणारा कर्ता जर क्रिया सोसणारा कोण असतो? तर कोण असतो? कर्म असतो. पर्याय अ. पुढील प्रश्न, तो खुर्चीवर बसला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणतं होणार आहे क्रियापद? अकर्मक क्रियापद. पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद आहे? तर कोणता आहे? पुरेसे. पर्याय क. खालीलपैकी कोणत्या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे? तर अकर्मक क्रियापद असणारे वाक्य मी रस्त्यांना रस्त्यात पडतो. पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी अकर्मक क्रियापद असलेले वाक्य ओळखा. तर राधा मोठ्याने हसते. पर्याय क. आजीने नातीला लाडू दिला. प्रत्यक्ष कर्म कोणते? तर यामधील प्रत्यक्ष कर्म आहे लाडू. पर्याय क. तो घोड्यास पळवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? प्रयोजक क्रियापद. पर्याय ब. पुढील प्रश्न, चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला. क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? साधित क्रियापद, पर्याय ब. पुढील प्रश्न, कोळ्याने नदीत टाकलेल्या जाळ्यांमध्ये भरपूर मासे आले. ह्या वाक्यातील कर्ता कोणता? तर ह्या वाक्यातील कर्ता होणार आहे मासे, पर्याय क. पुढील प्रश्न, संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? तर संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? आख्यात असे म्हणतात, पर्याय अ. पुढील प्रश्न, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? तर काय म्हणतात? कृदंत, पर्याय ब. पुढील प्रश्न, अवतीभोवती शोध घेऊन तो लवकर परत परतला या वाक्यातील कर्ता कोणता? तर या वाक्यातील कर्ता आहे तो, पर्याय क. पुढील प्रश्न, धातू साधित ह्यास दुसरे नाव कोणते? तर दुसरे नाव कोणते आहे? कृदंत, पर्याय ड. पुढील प्रश्न, खालीलपैकी वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण कोणते? तर कोणते? मुलांना शिस्त पाळली पाहिजे, पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात शक्य क्रियापद वापरले आहे? तर कोणत्या वाक्यात शक्य क्रियापद वापरले आहे? त्याच्या दुख दुख दुखऱ्या पायाने त्याला चालवते, पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुले मैदानावर पळत गेली तर काय होणार आहे? तर संयुक्त व सहाय्यक क्रियापद होणार आहे, पर्याय क. पुढील प्रश्न, सरांनी विद्यार्थ्यांना सूर्य नमस्कार शिकवले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? तर या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे द्विकर्मक क्रियापद, पर्याय ड. पुढील चला, मला संकटीला संकष्टीला चंद्र दिसला या वाक्यातील कर्ता ओळखा. तर या वाक्यातील ओळखा कर्ता होईल चंद्र, पर्याय क. पुढील प्रश्न, ना नये नाही नको या शब्दांनी क्रियापदाचे कोणते रूप स्पष्ट होते? तर कोणते रूप स्पष्ट होते मित्रांनो? तर अकरण रूप, पर्याय क. पुढील प्रश्न, माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे? तर कोणते क्रियापद आहे? आज्ञार्थ क्रियापद आहे मित्रांनो, पर्याय क. पुढील प्रश्न, राजा नरेंद्रास सोनेरी मुकुट शोभते या वाक्यातील कर्ता ओळखा. तर या वाक्यातील कर्ता काय होते? शोभणारा काय आहे? मुकुट आहे, तर उत्तर होईल मुकुट.
पर्याय ब. पुढील प्रश्न, खड्ड्यात गेली ती आज्ञा या वाक्यातील क्रियापद कोणते? तर कोणते क्रियापद आहे मित्रांनो? यामधील गेली हे क्रियापद आहे, पर्याय ब. पुढील प्रश्न, वर्तमान काळाचे योग्य क्रियापद ओळखा. तर योग्य क्रियापद आहे जिंकले, जिंकते, पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. तर सामर्थ्यदर्शक क्रियापद आहे पळवते. पुढील प्रश्न, कुल या शब्दाचे शब्द साधित रूप कोणते आहे? तर कोणतं होईल मित्रांनो? तर यामध्ये कुलीन, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, त्याने बेलास मारले मधील मारले हे क्रियापद प्रकार ओळखा. तर कोणतं क्रियापद होईल हे? सकर्मक क्रियापद होणार मित्रांनो, पर्याय ब. पुढील प्रश्न, स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म ओळखा. तर या वाक्यातील कर्म होईल कविता, पर्याय क. पुढील प्रश्न, कापणे, मिटणे, समजणे, स्मरणे या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या? तर या होणार आहे उभयान्वयी सॉरी उभयविध क्रियापद, पर्याय क. पुढील प्रश्न, खालीलपैकी सिद्ध क्रियापद कोणते? तर यामधील सिद्ध क्रियापद कोणते आहे? बाईंनी वह्या आणल्या, पर्याय ब. हे मित्रांनो ऑप्शन जरा खालीवरती आले, तर उत्तर आहे बाईंनी वह्या आणल्या, पर्याय ब. पुढील प्रश्न, तानाजी शूरपणे लढाई लढतो. तर या वाक्यातील कर्ता शोधण्यासाठी क्रियापदाचा मूळ धातू कोणता? तर मूळ धातू आहे याच्यामध्ये लढतो, तर लढ, पर्याय अ उत्तर बरोबर. पुढील प्रश्न, खालीलपैकी उभयविध असलेले क्रियापद कोणते? तर कोणते आहे यामधील? आठव आणि लोट, अ आणि ब दोन्ही बरोबर, पर्याय क उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तू पटकन आठव. तर कोणता प्रकार होईल या? अकर्मक क्रियापद प्रकार होईल, पर्याय ब. पुढील प्रश्न, संयुक्त क्रियापदाचे वाक्य ओळखा. तर संयुक्त क्रियापदाचे वाक्य आहे तो लाडू खाऊन टाक, पर्याय ब. पुढील प्रश्न, मला चंद्र दिसतो यातील दिसतो या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता? अकर्मक, पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढारी सॉरी पुढारली या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे या? साधित प्रकार आहे, पर्याय अ. पुढील प्रश्न, एवढा डोंगर चढवतो अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळख ओळखा. तर कोणता प्रकार आहे या? शक्य क्रियापद. चढवतो तर शक्य क्रियापद. पुढील प्रश्न, क्रिया कोणी केली हे सांगणारा शब्द कोणता? तर कोणता शब्द असतो तो? तो कर्ता असतो, पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. अवघड झाले आता सगळे. तर क्रियापद ओळखा. तर कोणतं क्रियापद होईल हे? तर झाले, पर्याय ब. चला पुढे. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला म्हणतात. तर काय म्हणतात शब्दाला? धातू असे म्हणतात, पर्याय ब. पुढील प्रश्न, गोरीला साडी शोभते या वाक्यातील कर्म कोणते? तर कोणते आहे कर्म? वाक्य अकर्मक आहे. हे वाक्य अकर्मक आहे मित्रांनो, पर्याय क. पुढील प्रश्न, रामने प्रश्न विचारला या विधानातील कर्म ओळखा. तर या वाक्यातील विधानातील कर्म कोणतं असणार आहे? प्रश्न, पर्याय क. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील कर्ता कोणता? त्या कन्येला बिंदिया शोभते. तर या वाक्यातील कर्म सॉरी कर्ता कोणता होईल? बिंदिया, पर्याय क. पुढील प्रश्न, पायाखाली रान घाली सारे या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर या वाक्यातील क्रियापद कोणतं होईल? घाली, ब. पुढील प्रश्न, खालील शब्दामधून क्रियापद नसणारा शब्द कोणता? तर कोणता नाही? कडू, पर्याय अ नसणारा शब्द या आहे कडू. पुढील प्रश्न, आम्ही त्या दिवशी सगळी दहा वाजता साताऱ्यात जाण्याची खटपट केली ह्या विधानातील कर्म कोणते आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. तर कोणतं होईल? साताऱ्यात जाण्याची खटपट, पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खाणारा या कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. तर योग्य पर्याय होईल कृतंक आणि धातू साधित. तर पर्याय ड उत्तर बरोबर होईल आपलं, अ आणि क दोन्ही बरोबर आहे. पुढील प्रश्न, शाब्बास तुमच्या संघाने आज सामना जिंकला ह्या वाक्यातील कर्म ओळखा. तर ह्या वाक्यातील कर्म होईल सामना, पर्याय ब. पुढील प्रश्न, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. तर सामर्थ्यदर्शक क्रियापद कोणते आहे? पळवते, पर्याय अ. पुढील प्रश्न, तुम्हाला एवढे कर्णकर्षक संगीत ऐकवते तरी कसे या वाक्यातील ऐकवते या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या मित्रांनो? शक्य क्रियापद, पर्याय अ. पुढील प्रश्न, रामने नलाकडून सेतू बांधविला वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे मित्रांनो या? परिवचक क्रियापद. पुढील प्रश्न, खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? साधित क्रियापद आहे मित्रांनो हे, पर्याय क. चला पुढील, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दास काय म्हणतात? तर काय म्हणतात? कृदंत म्हणतात, पर्याय अ. तर मित्रांनो, आपले पंच्याऐंशी प्रश्न झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.